तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता कुक्कुटपालन योजना सुरू झालेली आहे, जी की महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचप्रमाणे आता राज्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर यामध्ये जे की तुम्हाला इथं ऑफलाईन अर्ज इथं सादर करायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला नागरिकांना कुक्कुटपालनासाठी जी की आर्थिक मदत इथे केली जाते, तर त्यामध्ये 1,60,000पर्यंत आर्थिक अनुदान म्हणजे तुमच्या खात्यामध्ये अनुदान इथं जमा केलं जाईल. तर यामध्ये कोण पात्र, ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने कशा पद्धतीने करायचे आहे, तुम्हीसुद्धा तुमच्याकडे हे कागदपत्र असतील तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम आता यासाठी आवश्यक कागदपत्रे बघून घेऊ, त्यानंतर याबद्दल माहिती चेक करून घेऊ. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथं लागणार आहे. आधार कार्डनंतर तुमचं रेशन कार्ड, मतदान कार्ड, रहिवासी दाखला, जमिनीचा सातबारा व 8 तुम्ही डिजिटल दिला तरी चालेल, पासपोर्ट फोटो तुम्हाला इथे लागणार आहे, बँकेचं पासबुक, ज्या बँक पासबुकला तुमचं DBT link आहे म्हणजे तुमची बँक ॲक्टिव्ह आहे, त्याला आधार लिंक आहे, तर असे बँकेचं पासबुक द्या, मोबाईल नंबर द्या, ईमेल ID द्या, शपथपत्र, तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याचप्रमाणे पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र, जे की तुम्ही प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे, शपथपत्र, तर इथून सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही व्यवस्थित प्रकारे चेक करून घ्या. तर ही जी योजना आहे आता पशुसंवर्धन विभागाद्वारे ही योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत अंमलबजावणी अधिकारी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद हे राहतील. त्याचप्रमाणे स्वतःच्या व्यवसाय स्वप्न बघणाऱ्या नागरिकांसाठी गुड न्यूज आहे, जे की तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर इथं केल्या जाईल, जे की याची पद्धत आहे. योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया अगदी सोपी ठेवण्यात आलेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते थेट DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जे काही अनुदानाची राशी आहे ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा केल्या जाईल. तर तुम्हाला अशा प्रकारचं जे काही इंटरफेस तुम्हाला बघायला मिळेल. स्वतःची भाडेतोतर घेतलेली, त्यानंतर इथं जमीन दिसेल, त्यानंतर इथं तुम्हाला कशा स्वरूपात इथं 2 लाख रुपये लाभार्थी शासन जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे, तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर लाभार्थी 25,000 रुपये, उपकरणे पाण्यासाठी, भांडीसाठी, बुडवणारी इत्यादी जे की तुम्हाला दाखवलेले आहे 2,25,000 रुपये एकूण टोटल तुम्हाला रक्कम तर तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ही जी रक्कम आहे तिथं जमा केल्या जाईल. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्यानंतर जे काही डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही इथून चेक करून घ्यायची आहे. तर या दराप्रमाणे तुम्हाला सुधारित दर, यापूर्वीचे दर, सुधारित दर प्रति घटक इथं दाखवल्याप्रमाणे आहे 3,000, इथं 4,200. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून जे चेक करून घ्यायचं आहे. वाहतूक खर्च, औषधी खर्च, टोटल तुम्हाला कॅल्क्युलेशन इथं बघायला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही याचं कॅल्क्युलेशन इथं दाखवलेलं आहे.
त्यानंतर राज्यातील बेरोजगार कमी होईल. त्याचप्रमाणे या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, राज्यात रोजगारांच्या नवीन संधी उपलब्ध होण्यास इथं मदत होणार आहे. पशुपालनाला चालना मिळेल. राज्यातील जे व्यक्ती स्वतः एखादा उद्योगधंदा सुरू करण्याचे इच्छुक आहेत तर अशांसाठी गुड न्यूज आहे. तर तुम्ही कुक्कुटपालन हा व्यवसाय करून लाखो रुपये इथं इन्कम करू शकता. तर त्यासाठी जे काही अटी आहेत, फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिक या योजनेसाठी पात्र राहील. महाराष्ट्र राज्यातील बाहेरील नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर एका कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला इथं या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. लाभार्थी निवडताना 30% महिला लाभार्थी यामध्ये निवडण्यास प्राधान्य देईल. म्हणजे महिला जर असेल तर त्यांना सर्वप्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. योजना सुरू झाल्यापासून अर्ज स्वीकारण्याचे 30 ते 45 दिवसात मुदत देण्यात येईल. मुदतीनंतर अर्ज स्वीकारला यामध्ये जाणार नाही. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आता तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे? अर्जदाराला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात पशुसंवर्धन विभागात जाऊन कुक्कुटपालन योजनेचा अर्ज घ्यावा लागणार आहे तुम्हाला. जिथं तुम्ही अर्ज करता तुमच्या क्षेत्रातील कार्यालयामध्ये जाऊन पशुसंवर्धन विभागामध्ये जायचं आहे. कुक्कुटपालन यासाठी अर्ज तुम्हाला तिथून घ्यायचा आहे. अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला वरती दाखवल्याप्रमाणे कागदपत्रे ते तुम्हाला त्यावेळेला जोडायचे आहे. अर्ज भरून त्यांना तुम्हाला तो जो फॉर्म आहे तिथं सबमिट करायचा आहे. तर त्या फॉर्मसोबत तुम्हाला आधार कार्डची एक झेरॉक्स, रेशन कार्डची एक झेरॉक्स, मतदान कार्डची एक झेरॉक्स, रहिवासी दाखला, 7/12/8 हे तुम्ही डिजिटल दिला तरी चालेल किंवा तुम्ही पटवाराकडून घेऊन या, पासपोर्ट फोटो, बँकेचं पासबुक, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID, शपथपत्र, पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडून त्यांना द्यायचे आहे. तर हे जे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक SMS येईल. तर सर्व कंप्लीट प्रोसेस झाल्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा केले जाईल. तर या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, फॉर्मची जी काही डेमो व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.